नमस्कार. आज मुरुड या ठिकाणी मनसे या पक्षाकडनं आजच साहेबांनी या ठिकाणी भेट दिली. त्यांची ओळख पहिल्यांदा मी माझ्या चॅनलच्या मार्फत करून देतो. संतोषजी नागरगोजे सर मागच्या आठवड्यात माननीय पक्षप्रमुख राजजी ठाकरे साहेब आलते आणि त्यांनी संतोषजी सरांची उमेदवारी जाहीर केली. आपण त्यांना विचारूयात. सर, पहिल्यांदा तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपली उमेदवारी जाहीर झाली. माझ्या चॅनलतर्फे मी आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला विचारतो सर, लातूर ग्रामीणसाठी आपण दौरा करत आहात, याबद्दल थोडंसं सांगावं.
माननीय राजसाहेब ठाकरे यांनी 4 दिवसापूर्वी लातूर जिल्हा दौऱ्यामध्ये माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लातूर ग्रामीणचा अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम माननीय राजसाहेबांचे, आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो की मला माझ्या कामाच्या जीवावरती, माझ्याकडे कसल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा माझं काम बघून माननीय राजसाहेबांनी उमेदवारी दिली आणि त्या कामाच्या जीवावरतीच मी आज या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि आपल्याला या माध्यमातून मी सांगू इच्छितो की इथं लातूर ग्रामीणमध्ये जे आमदार आहेत, जे समजा विधान परिषदेचे आमदार असतील किंवा विधानसभेचे आमदार धीरज देशमुख साहेब किंवा रमेश आप्पा कराड असतील, या दोघांनीही गेल्या 15 वर्षामध्ये इथं काही केलेलं नाही. त्याच्यामुळं मला असा विश्वास आहे की जर समजा का फक्त आणि फक्त कामाच्या जीवावरती जर ही निवडणूक झाली तर लोक मला स्वीकारतील आणि जर समजा
ग्राउंड लेवलला जर आपण पाहिलं तर काही प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या असतील, ग्रामस्थांच्या असतील, अनेक आता आपण पाहतात लातूर टेंभुर्णी रोडचा ऐरणीवर मुद्दा आहे, याकडे आपण कसं पाहता?
आता मला एक मी आत्ताच इथं बोलत असताना सांगितलंय की लातूर टेंभुर्णी हे खरं तर रक्तवाहिनी आहे. लातूर हा जो रस्ता आहे हे आपल्या भागाची रक्तवाहिनी आहे असं म्हणायला हरकत नाही. लातूरहून मुंबई पुणेला जाण्यासारखा मुख्य रस्ता हाच होता, परंतु या रस्त्याकडे इथल्या लोकप्रतिनिधीचं पूर्णपणे दुर्लक्ष राहिलेलं आहे. कुठल्याही आमदारांना कधीतरी एखादं जाऊन निवेदन देणे ह्याला विषय मांडणे म्हणत नाहीत. त्यासाठी लोकांना सोबत घेऊन रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागतं किंवा विधानसभेमध्ये त्या पद्धतीने आक्रमकपणे ती बाजू मांडावी लागत असते, परंतु तशा पद्धतीनं कोणी बाजू न मांडल्यामुळं ह्या रस्त्याचा प्रश्न जशास तसा प्रलंबित पडलेला आहे. आणि त्याच्यासोबत अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आता 4300 रुपये भाव आहे आणि समजा आपल्या इकडे जर आपण बघितलं तर 7-8 क्विंटलचा शेतकऱ्याला उतारा येते, म्हणजे 30,000चं सोयाबीन होतंय आणि 30,000चा खर्च होतोय.
त्याच्यामुळे सोयाबीन शेती परवडू शकत नाही. ऊसाला म्हणावं त्या पद्धतीने भाव मिळत नाही. आता ऊसाचा उत्पादन खर्च वर्षानुवर्षे वाढत चाललेला आहे, परंतु इथं पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत जर आपण बघितलं तर इथं त्या पद्धतीचा भाव मिळत नाही किंवा अनेक गोष्टी पहिल्या हप्त्याचे पैसे लवकर देणे असेल किंवा अनेक गोष्टी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने होत आहेत. परंतु इथं त्या सगळ्या गोष्टींना विरोध करण्यासाठी कोणीही पुढं आलेलं नाही आणि पुढं मला असं वाटतंय की त्याच्यामुळं हे लोक असं सोकावलेले आहेत. काँग्रेसचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, यांना आता कुणाचं गोरगरिबांचं सर्वसामान्यांचं देणं घेणं राहिलेलं नाही. गेल्या 15 वर्षापासून आपण बघतो इथं काँग्रेसचा आमदार आहे. एकाही आमदारानं एकही प्रश्न सोडवलेलं पूर्ण मतदारसंघात, फक्त मुरुडचा विषय नाही, पूर्ण मतदारसंघामध्ये एकही प्रश्न सोडवलेलं मला आठवत नाही. त्याच्यामुळे जनता यांना स्वीकार.